आणली नाही, केसाला धरून वडीत आणली. हे चरित्र भागवतकारांनाही सांग जाऊन मी लांबलचक सांगतो, पण येळेचं बंधन आहे. का सांग जाव, थोडं डोके ताळ्यावानी जावं. दुर्योधनाचा संपूर्ण काटा वाजला, माणूस पाणी पाजवाय मागं राहिला नाही. याचं कारण काय आहे? एका महान अधिकारी स्त्रीच्या केसाला धरून भर सभेत अवमान केल्याबद्दल संपूर्ण घराचा काटा वाजला. म्हणून हे ध्यानात धरलं पाहिजे, कसलीही अपराधी स्त्री असली तरी स्त्रीचा चार माणसात केसाला धरून अपमान करी जाऊ नये. हं, होंडी असल्यावर काही होत नाही, पण केसाला धरून अवमानित करी जाऊ नये. हे आदर्श थोडा आजही मला सांगा, थोडं मुस्लिम समाजामध्ये आणि आपल्या समाजात मारवाडी लोक बाळगितात, स्त्रीचा अवमान करीत नाहीत. आणि आता ना इलाजानं तुम्ही अवमान करीन झालात भेटणं म्हणून, नाही तर पहिले पहिले लय डेअरिंग करायचे. अरे आपली जरी पत्नी असली ना, केसाला धरून तिला मारी जाऊ नये, कारण घराचे काटा वाजत आहे. घर जे खाली येण्याचं कारणच हे आहे. भर सभेमध्ये केसाला धरून वडीत आणली आणि आल्यावर दुर्योधन म्हणू लागला, द्रौपदी आजपासून या राजाची राणी झालीस, लाज वाटाव की नाही, भाऊजाईच होती ना, बस माया मांडीवर. तेव्हा द्रौपदीनं सांगितलं, बदमासा तू या मांडीवर माया भीमाची गदा बसल, पण द्रौपदी कधीच बसणार नाही. अरे खरी ज्याची सेवान भय काय त्याच्या जीवा, कधीच बसत नाही म्हणल्यावर सत्ता हातात होती.
त्याच्या जीवा.
म्हणला दुशासना लय तोंड लांब करून बोलायली, फेड लुगडन कर नागवी. आता आज्ञा केल्याबरोबर दुर्योधन आज्ञा करी, नग्न करावे सुंदरी. नग्न करण्याकरता असा दुशासन धावल्याबरोबर त्या द्रौपदीनं नवऱ्याकडं पाहितलं तर नवरे सामान्य नव्हते, बारा बारा हातीचं बळ होतं अंगात, पण हे पत्त्याच्या डावावर सगळी जायदाद घालून कानकोंडे झालेले होते. म्हणून आजही पत्ते खेळणारे पैसे घालून घरी आले का नाही, बायको गपचीप वाढीत नाही, पण वाढीत हेच उपकार आहे. ती ताट असेल जवळ ठेवत नाही, लांबून लोटी ती खा गिळा, लईच कमाई करून आलात, काही म्हणलं तरी खावं लागते गपचीप. ते कानकोंडे होते ते ना खाली माना घातल्या. इकडून मोठमोठाले महाराज होते, द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य, पण हे दुर्योधनाच्या तुपाच्या वाट्या खाऊन कानकोंडे होते. म्हणून तर चांगल्याचं अन्न खा जावं, हा दुष्टाचं अन्न बी फार बाधक आहे. एकूण महाराज होते, महाराजाकडे पाहितल्या महाराजाही नाही खाली माना घातल्या आणि मग.